आमचा मुरबाडचा बाबा येऊ आणि हा बाबा माझे 50Kच्या सेलिब्रेशनसाठी आले. तर बाबाला आम्ही पार्टी रात्री देईल या. काकी हो जाऊ नका, केक खाऊन जावा.
तिथून बघा ना.
हा कोणी जाऊ नका घरी.
दोन ठेवू का ऋषी?
चला बरं पॅन्ट वरती कर, बरं पॅन्ट वरती कर, गाई बाबा पॅन्ट कर, पॅन्ट वरती
अरे हेच.
आई शाबाश. त्याला काही पॅन्ट सुटते माझी. तर काही आमच्या मंग्याच्या Instagram 2000 झालाच आहे, त्यासाठी केक कापा. ए ए मार केक, मार केक, मार केक मार. तशा माझ्या 15 गर्लफ्रेंड आहे, 15 पोरी मागे आपल्या.
असं आहे का? 15 नको देऊ यार, वाटलं इंडियाची.
किती वाट लावची? किती किती पटू, किती पटू?
इंडियाची वाटलं होती. जिंकते इंडियाची बिन्नाची काय.
म्हणजे मिनी पोरगी पटवली इंडिया हरल का?
अरे कुठले ते, अरे कुठले ते.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता मी चाललेलो आहे 50,000चा सेलिब्रेशन करायला. आपले 50,000 कधीच झालते पण जरा मुहूर्त नव्हता निघत. तर आता तुम्ही बघू शकता आपल्यासोबत आहे फार्म हाऊस गँग, उलटी मास्टर वर्सेस मारामारी मास्टर आणि Gaurav पण आहे. आता मी जातो ऋषीला घेतो, मग ऋषी व्हिडिओ काढणार आपला RD, नंतर त्याला पिकअप करतो ना डायरेक्ट आम्ही बघू आता कुठे जायचं. तर ऋषीलाच माहिती आहे लोकेशन. तर जाम भारी व्हिडिओ होणार आहे. आणि हा ब्लॉग बघून झाल्यावरती कोणाला व्हिडिओ बघायचा असेल तर Instagram post करणार, तर नक्की बघा. आणि जसे 50,000ला तुम्ही प्रेम दिले तर 1 लाख पण लवकर करायचे. तर चला मित्रांनो आता निघू आपण. काय तर ऋषी पण आलेला आहे आता आणि पुढे बसतच नाही भाऊ आपला.
ऋषी बोलतो पुढं आपण नेहमी मागे असतो रे.
भाऊ बस ना यार. अरे असं नाही करायचं, सगळे पुढे जायचं उलट. तर चला काय ऋषी बाय, ऋषी कशी व्हिडिओ बनवायचा कडक ना एकदम.
जाऊयात ना, सर्व जाऊयात. बघू, अजून तर काय प्लॅनिंग नाही.
तर काय कसं माहिती का, दरवेळेस ना आम्ही कसे जे पोरांसोबत व्हिडिओ बनवतो ना, तर पोरांना कोणाला सांगलाच नाही. मी ऋषीला बोललो ह्या वेळेला काय वेगळा करू, सिंगल व्हिडिओ बनवू माझी एकट्याची म्हणजे. तर चला आता जाऊ इकडून केक वगैरे घेऊ ना, मग डायरेक्ट लोकेशनवर पोहोचू. तर चला, तर चला मित्रांनो, आता आम्ही लोकेशनवरती पोहोचलोय. तर आता आम्ही आलोय खोनी पालावाला, नाही तर एक मस्त सुंदर असं लोकेशन पकडले आम्ही. आणि बघ आपले इथं केक वगैरे आणला ते 4, आणि हेच घ्यायला विसरलो होतो तर हे रिटर्न घ्यायला गेलो आम्ही. आणि गोट्यानी हे आणलंय. अरे गिफ्ट बिफ्ट तर आणा काहीतरी.
काय आणलं ना घेऊन.
हा हिला तर मग या तू पण आणा काहीतरी. हा घे ते गोणी उचल चल. तर चला मित्रांनो, आमची आता व्हिडिओ काढायला स्टार्ट होऊ आम्ही. तर ऋषी बघू आता, ऋषीने कन्सेप्ट तर बघितले आता काहीतरी. मग Instagramवरती व्हिडिओ बघा तुम्ही आणि थोडं थोडं तुम्हाला ब्लॉगमध्ये पण दाखवतो मी. तर चला स्टार्ट करू पटापट आपण.
नॉर्मल रे. ये.
चाल ना.
ये चलिए.
पहिले पुढे बघू हा ऋषी.
हा, पुढे बघ. थांब थांब थांब. 1 2 3 स्टार्ट. नको नको, थांब.
गौऱ्या, काय दोन शब्द बोल, तुझ्या भावाचे 50K झाले.
भारी भारी.
हा.
गार्डन बघ, गार्डन.
गार्डन बोलतो. बाकी जेवलास?
जेवलो ना. लोलू का गार्डन मध्ये लोलू थोडा.
नाही. चोप एक बसून तू. अरे फुगे चोर, फुगे चोर. अरे काहीतरी चोर, फुगे फुगे तरी चोर.
लय तिथं लय.
हा, कडक वाटतंय.
हा.
हा, कडक वाटतंय. सकाळी बाईसे मारलात ना भाई.
बोल बोलतो.
काही तर आताशी अरे हमरे ममदे थांब ना तुला. तर आताशी थोडाच झाले, अजून लय बाकी उलट. आणि कडक कडक व्हिडिओ आला ते चार टेक, अजून केक कापायचे, 50K दाखवायचे, हे ते बाबा बाबा.
चार व्हिडिओ झाले होते.
लोकेशन फुल कडक लोकेशन आहे एकदम आपला.
यो फुगा चोर.
काय दमलं एवढा गौरव तू?
चोर चोरतार मला तरी घ्या कुठेतरी. ए
हा.
अरे गौऱ्या, आवाज नाही करू.
अरे बोलतो मला तरी घ्या कुठं तरी.
कुठे गेला तो?
गौऱ्या,
मग या.
हे घ्या रे जरा मला.
ए, घेऊन ये 50K घेऊन ये ना. गाई आमच्या मंगेला बघा, आम्ही तिथं आम्ही केक ठेवला, ते रखोली करायला ठेवले, तर आपल्याला 50Kचा घेऊन ये उलट. बा, चालतो कसा बघा. <laughs> तर आता इथं ते 50Kचे फुगे आणला ते आपण त्याच्यावरती व्हिडिओ बनवू, नंतर मग केक कटिंगची व्हिडिओ बनवू आपण. आमच्या गावातला बाबा आहे हो. तर चला काय आता गोट्या मंग्याई मस्त 50Kचा फुगवायला घेतला आपल्या. आणि मग मंग्या फुगवशील ना नीट?
कसं करायचं ह्यो?
आ नीट रे बाबा, पाठवला मी घ्यायला तुला. तर चला आता 50Kचा फुगून घेतील, नंतर मग त्याची एक व्हिडिओ काढून घेऊ आपण. ते बसून फुगा फुगवतोय, पण फुगा काय फुगत नाही आता. फुगला का?
ते जाऊ दे, हे कसं आहे?
गाई देख सकते तुम फोटो का आपले कसे एकदम प्रोफेशनल फोटो काढायचे बघा. आतले भाई लय छावा भाई, एक नंबर एक नंबर.
हा काय गौऱ्या, फोटो काढायचे?
काय हे फोटो पोस्ट करणार मी आता, बघू आता 50 केचे जर आले चांगले तर 50 केचे, नाही तर मग हे फोटो पोस्ट करायचे आपण.
गौऱ्या, फोटो काढायचे.
<laughs> गोट्या गोट्या तुमच्या बाबा बाबा आहे का तुमचा?
गौऱ्या, फोटो काढायचे.
हा कुठला मुरबाडचा का
जेवला? जेवले?
बाबा? जेवले बाबा?
बाबाला ॲटिट्यूड
गाई आता गौऱ्या बघा, माझा बघून गौऱ्या पण पोस्ट देतोय. गौऱ्या वेगळी पोस्ट दे, ज्या आईला सेम पोस्ट देतोय माझ्यासारखी. झाले ना भावाचे 2K.
बघा ना, 20,000 20 के.
हे जर ऋषीला मी मस्त माझे व्हिडिओ काढत आणला ते हे गरीब साले. हा फोटो काढतोय, पैसे लागतील, पैसे देतील का तुम्ही?
ऋषीला 1500
हा आता तू बघ, तू 1000, तू 1000, 2000 आणि गौराचे तो बघ, तू बघ, मग
2000 द्या. तोंड मोठा, छोटा चष्मा मोठा.
आईला माझा एवढा मोठा चष्मा घातले.
बाबा काढायचे का बाबा?
बाबाचा एक फोटो काढा आपल्या मस्त ऋषी. ए 500 लोकांचे फोटो.
तर गाईस बाबाला वैताग दिलाय गौरे. बिचारा बाबाला पलवला पलवला बाबाला यार.
बाबा थांबणार बाबा, बाबा थांब, बाबा थांब, बाबा बाबा थांब, बाबा इकडे गोड्या, बाबा इकडे ते 50 केचा कापतो केक.
बाबाची लुंगी मागतोय घालायला.
बरं पॅन्ट वरती कर, बरं पॅन्ट वरती कर, नाही बाबा पॅन्ट कर, पॅन्ट वरती.
अरे घेच.
आई शाबाश, त्याला काही पॅन्ट सुटते माझी.
घेऊ का खाली?
बेटा केक भेट, बरं केक देऊ तुला.
भेटल भेटल. अरे तो बोलतो मला व्हिडिओ मध्ये गाणं बोलतो. बोलतो उगाच आलो रे. बोलतो हॉटेलला गेला असतो परवडला असतो. बोलतो व्हिडिओ मध्येच नाही येते.
काढली ना फोटो ऋषीने. थोडं खाली.
Sensitive
oh my God, नाहीच.
बस, एवढंच एवढंच. तुझा चेहरा उद्या त्यामध्ये.
चायला उडून गेला शॉर्ट.
1 2 3, हळूहळू. 1 2 3 स्टार्ट.
बाबा
काहीच बाबाला बसू देत नाही लोक.
मागे सर. हा येस, हा.
काय आमचा मुरबाडचा बाबा येऊ आणि हा बाबा माझे 50K celebration साठी आले. तर बाबाला आम्ही पार्टी रात्री देईल मी. हा
1 2 3 स्टार्ट.
बाबा जाऊ ग
ना बाय.
बाबाच्या बाबा 50K पकड ना असा.
अरे एवढा नाही
मारतो बाबा.
चांगलं आहे बाबा, चांगलं आहे. बोललो बाबा मस्त. बाबा चांगलं आहे,
बाबाला बोलतो लुंगी दे बोलतो एका दिवसासाठी. लुंगी दे बोलतो एका दिवसासाठी.
चांगलं आहे बाबा, चांगलं आहे.
दांडूक फिरवला पाहिजे होता तुझ्यावर. केक केक सांभाळण्यासाठी आम्ही वॉचमॅन ठेवलाय.
ते येतो ये मग टेबल घेतला.
केक कापलं तुम्हाला देतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका काकी. असं आहे ना, या साईडने ना रे. मग उचल तुझ्या आईला दे रे इथं.
गोट्या पकड उतर.
हा चला गोड्या चल.
तो तो मिनिटामध्ये पाणी प्यायला लागला.
हा
उचलायचं पाणी प्यायला लागला.
चला गोट्या ऋषी मानते रे. काकी हो जाऊ नका, केक खाऊन जावा.
तिथून पकड ना.
हा कोणी जाऊ नका घरी.
कुठं ठेवायचं?
दोन ठेवू का ऋषी?
चला चालले टेबल घेऊन मुरबाडला चालले.
दोन एका एक ठेवू? ठेवू का दोन एका एक ठेवायचे ते गुलाबी पण.
खरे कुठे कुठले एवढा सकाळी जेवला नाही वाटते. अच्छा मग मग बघ दोन मग
हात बघ कसा लावलाय.
हात लावलं म्हणजे उचलला.
ए वरच्यावर हात लावले, वरच्यावर हात लावले मंग्याने.
हात लावलं म्हणजे
बिचार मंग्याने एकट्याने ताकद लावले.
मंगेश बिल्डर आहे भाई. थांब थांब बोट. अरे ते फुगे उडले काय?
बाबा कुठे झाले तुम्ही? बसा ना, थांबा ना, केक खाऊन जा ना. आता काय केक नाही खा, थांब केक बी कापू मस्त.
सगळी वाजता आपलं हा फोटो काढला येवायचं डायरेक्ट डिस्को दिसता
फोटो नाही राखे तू. अरे तुम्ही भारी दिसता उलट, माझ्यापेक्षा तुम्ही भारी दिसता उलट.
तुला डिस्को दिसता
डिस्को दिसतो मी. बाबा पुरी पट्टील का? नाही नाही.
अरे
तो मना पटतील का? भारी दिसतो का मी? तशा माझ्या 15 गर्लफ्रेंड आहे, 15 पोरी मागे आपल्या. किती वाट लावची? किती किती पटू, किती पटू?
इंडियाची वाटलं होती, जिंकते इंडियाची बिन्ना जिंकायची.
म्हणजे मिनी पोरगी पटवली, इंडिया हरल का? बाबा बोलतो तू थांबा, तुम्ही चालले कुठं आता? अरे काय तुम्ही पण चालले बाबा.
केक खाऊन जावा ना.
मग ठेवून जाऊ का केक? केक ठेवून जाऊ का? तर चला काय, आपला सेटअप लागलेला आहे अशा प्रकारे केकचा. आणि जर लवकर कोणाला व्हिडिओ काय केक कापून देत नाही, नशीब त्या आईला रपारप कापून पळून जाऊया, खतरा बितरा करू.
कर्म चांगले
बोलला ते कापा, बोलला ते.
आपण कसं कर्म करतो चांगले, उलट म्हणजे लोकांना मारतो पण चांगलं काम करतो आम्ही.
नाही, बोलला तो कापा कापा.
तर मी काय होतं, पटापट फोडू आणि पळून जाऊ डायरेक्ट. उद्या खतरा काय कुठे काय काय शोधतोय? बुंदी दगड शोधते का? तर चला मगेश केक घेऊन ये.
थांब थांब, हे बघ.
आणि आमच्या मंग्याच्या पण Instagram वरती 2000 झाला ते, तर त्याचा केक कापणार मी आताच. हा
दोन्ही 5 केलं का हृदयात आपण?
हे अक्षय, हे दाखव, हे दाखव, मेन हे दाखव, हे बघ, हे हलते बघ, हे बघ, हे बघ.
गाय जाऊ का काय झाकणा झाकणा बिकणा आणला ते.
आयडिया हल्ला नाही पाहिजे ऋषी, ऋषी हल्लाच नाही पाहिजे का?
जर कोणाला टेबलची ऑर्डर द्यायचं द्या आम्हालाच.
यो मारते मारते.
चला आता आपला केक, चलो बाय
50K घे ना.
के
के कैलास बघा akshay kkc नाव नाही
चांगलं आहे रे. YouTube
मोबाईल मोबाईल
बाय, ब्रँड आहे बाय, ब्रँड आहे बाय.
You
तर काय फोटो पण काढायचा केकचा मला कडक मध्ये. म्हणजे मग काय जेवला नाही का मग सकाळी?
अरे
मी जेवलो या गोट्याने जेवला.
काय रे गोट्या, हे नीटा केक पाडू नका.
बेअर गिल्स, बेअर गिल्स बेअर गिल्स
काका चालले बघा. काका टाटा, बाबा टाटा, चालले शेताव.
हे आपल्या घरी नाही लागतील ना ते केक. हा बा म्हणून घे जमा करतो.
आईला गौऱ्या किती हावऱ्या असतील रे गौऱ्या, फेकून थोडं देतात एवढ्या आपण.
काय करणार रे, फेकून दिलं का? खातील ना चालेल, चालेल पोरं खातात आपल्या. चालीतली पोरं बोलतो वाटा पण कुठे हे इकडे
ये ये लय काम करतो आज. तर गाई चला आपला केक बघा, akshay kkc 50K.
50Kचं ते बलून घे ना.
राडा हे कुठे ते बोलून घे.
अरे याला दोन बी नाही माहिती काय असं.
अरे दोन पकड, नीट पकड ना. अरे ह्यो कुठला दोन आहे?
अरे काय मांग्या यार,
हा तर जवळ माग्या, जवळ. तर गाई मंग्याचे Instagram वरती 2000 फॉलो झालेले आहेत. त्या म्हणाला मंग्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ए नाचू नका आता त्या आईला.
नाच एकदा, नाचून दाखव.
तर गाय आता इथं जुगाड लावतो आम्ही, 50Kचा काय चिपकवायचा.
तो सायंटिस्ट सायंटिस्ट. अरे तो थांबणार ना हवेने.
तर चला
मांडीत मांडीत ठेव, मांडीत ठेव, मांडीत ठेव गौऱ्या.
नाही नाही नाही, मी बरोबर करतो.
हा हा चालू आहे. काय व्हिडिओ में दिले, व्हिडिओ में दिले रे गौऱ्या को यार.
तो शॉट आपण जॉईन केली ना आपण, तो कट करून.
मागच्या केलं रे फेकाचा.
यू टर्न करून हे करायचं का?
यू टर्न करून खाली सोड.
बघ. काय झाला? यो, काय झाला?
अरे विस्के का?
काय करू ते? असं करू का?
हा, असं खाली सोड.
हा. लय कापू नको ना.
लगेच कापायला लागेल.
तेव्हा चष्मा काढू. ए, आम्ही फोडू नका. चष्मा काढतोय आम्हाला.
चष्मा काढलं.
अरे
ट्राय करतोय काय? नाही ना.
दुसरे काय करता, काय करता?
तू खाली सोडणार आणि लगेच तुम्ही चालवा.
टेक घेतोय ना.
लगेच चालू ना, टेक डायरेक्ट ना.
डायरेक्ट.
सगळं रेडी.
हा.
1, 2, 3, start.
अरे अरे कुठले ते, अरे कुठले ते?
मी बरं दोन्ही फोडले बघ, दोन्ही फोडले, दोन्ही फोडले. तो मग अरे हे कागद बरोबर, ह्यो कागद चटका होता.
अरे अरे
मंग्याला एक फुटत नाही, ताकद लाव ताकद.
तो मंग्याचा तोंड.
ताकद लाव ताकद. आलं बघ एक फुटत नाही.
अरे खिचत ते.
ताकद लाव ना मग हे बघ. आता ताकद, अरे एक
अरे
अरे मग बोल.
फुटत नाही.
ऐक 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 ऐक, सांगतो थांब.
हा.
मी 1 2 3 स्टार्ट बोललो ना, तेव्हा नव्हतं फोडायचं.
हा.
यो फिरवतोय, यो फिरवतोय, यो फिरवतोय, यो फिरवतोय.
मी बरं केला ऋषी.
अरे मग टाकायला बघा, लगेच पुढे
ऋषी, मी चष्मा काढला तसं लगेच दोन्ही रपर फोडले.
अरे ब्लॉग मध्ये लय भारी आला यो.
काही जेवले का नाही? ब्लॉग मध्ये आले ना.
हा क्या?
याला ब्लॉग मध्ये नाही, याला ब्लॉग मध्ये स्लो करतो, झूम करतो याच्यावर.
अभिनंदन तुझं.
Thank you, thank you, thank you.
अरे मी लगेच फोडला का दोन्ही रपर.
काही 50,000 सेलिब्रेशन झाले. आपले व्हिडिओ बघा आणि मी इंस्टाग्राम आपल्या युट्यूबच्या शॉर्ट्सला पण टाकणार आहे व्हिडिओ लगेच.
ऋषी फिरवतोय.
आणि असे जेवढा तुम्ही प्रेम केला 50,000ला, तसा 1 लाख पण करायचे आहेत. सिल्वर प्ले बटन येणार आहे आपल्याला लवकरात. तर अशी मेहनत करत राहील मी, असा तुमचा प्रेम असू द्या.
ऋषी घे ना केक.
थांब ना, हे होऊ दे. फोटो काढू ना तुमचे.
तर काही आमच्या मंग्याच्या इंस्टाग्रामवर 2000 झालाच आहे, त्याच्यासाठी केक कापा. ए ए मार केक, मार केक, मार केक, मार. तर चला काही झालं आमचं सेलिब्रेशन. आता आम्ही घरी निघतो कारण कालूक पडल. तर चला पटापट घरी जाऊ. चला करूया. काहीच केक वरती कसा भेटले बघा ना. आईला घरी जावायला भेटलाय ना काय वाटत नाही.
फोटो बघ कुठे.
हा?
ए तो बोलतोय व्हिडिओ मध्ये नाही घेतलं केक, काय बोलतो मी बसून
बाबा बाबा बाबाची लुंगीला आवडले बोलतात तुला.
गोट्या गोट्या
हा तर काय बाकीचे केक पॅक करू नाही नाही हो आपल्या घरी बारीक बारीक पोरांना खायला.
आवडले 50 दिले.
मागे तुला घेऊन जा, घेऊन जा घरी तुझ्या.
मला नको.
काला रे नको.
घरी जातो तरी.